तर नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शुभ सकाळ आणि सर्व आपल्या यूट्यूबच्या मित्रपरिवारांना, सोशल मीडियाच्या मित्रपरिवारांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर मित्रांनो, आज आहे बैलपोळा. बैलपोळा म्हणजे आपल्या बळीराजाचं पूजन केलं जातं मित्रांनो, जे आपल्या शेतीच्या कामामध्ये आपल्याला वर्षभर साथ देतात. आपली शेताची नांगरणी असेल, <clears throat> सर्वच शेतीची काही कामं असतील, आपल्याला त्यांच्यापासून शेणखत भेटतं, ज्याने आपली शेती समृद्ध होते. तर अशा आपल्या बैलांचं आज सण आहे मित्रांनो, बैलपोळा. त्या बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचा सकाळी सकाळी चालू आहे शेताकडं. हे आहे चवार आपल्या हातामध्ये, तुम्ही थंबनेलला बघितलं असेल चवार. तर हे चवार आपण शेताला लावायला चाललोय. शेताला का लावतात? तर शेताला यासाठी लावतात, जिथे जिथे आपला बळीराजा शेत आहे, जिथे आपला बैल कष्ट करतो त्या शेतामध्ये, त्या शेतीचं पण एक पूजन केलं जातं आजच्या दिवशी. त्यामुळे आज आपण हे चवार शेताला लावायला चाललोय. शेताला असेल, दरवाजाला असेल, गोठ्याला असेल, शेणकई असेल, अशा विविध ठिकाणी आपण आज चवार लावणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि <clears throat> आज आपल्याकडे कसा बैलपोळा साजरा केला जातो, बैल धुणार आहे आपण त्यात मस्तपैकी आणि मस्तपैकी बैल सजवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, जाऊयात शेताकडे. भात शेती पण तुम्हाला दाखवतो कशी काय भातं सुधारलीत की नाही. पावसाने बरीचशी भातं झोडपली होती, पण आता बऱ्यापैकी भातं झालीत मित्रांनो. तर चला तुम्हाला शेताची पण सफर करून आणतो सकाळ सकाळी. आणि चवार कसं लावतात गोंडा शेतात तो पण दाखवतो मित्रांनो. चालतं मित्रांनो, जाऊयात. आपली रोजचीच वाट ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसत असेल, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर हा जो रस्ता आहे ना, हा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला असेल, आपल्या शेताकडे जातो मित्रांनो. तर या रस्त्याने आपण चाललोय बघा. भरपूर सारं पाणी, रात्री पण एक पाऊस झालाय मस्तपैकी, पसानी आली होती, त्याच्यामुळे भरपूर सारं पाऊस आहे. आणि ह्या माळाला आहे ना बरक्याची भाजी मित्रांनो, बघा छोटी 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 अशी पानं असलेली ही बरक्याची भाजी. ही रानभाजी पण खूप चिवट आणि खूप खाण्यासाठी खूप भारी आहे मित्रांनो. अनेक तिचे आयुर्वेदिक पण फायदे आहेत, तिचा पण व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मित्रांनो मी. आणि इथं आपण झापावरती जाऊ जरा आपल्या, तिथून आपल्याला काडी घ्यायला लागेल.
तर बा हे आहे आपल्या जंगलातील छोटंसं कौलारू झाप मित्रांनो. थोड्या दिवसात इथं मोठं झाप तयार होईल. तेव्हा भरपूर सारे कौलेत, अजून मोठं कौलांचं घर बांधायचं आपल्याला इथं. हे समोर आपला गांडूळ खताचा बेड हा इथे मस्तपैकी आपला कारल्याचा वेल वरती गेलाय, त्याला फुलं पण लागायला सुरू झाले, थोड्या दिवसात कारले पण चालू होतात. हा गांडूळ खताचा बेड. तर या झापामध्ये आपला बळीराजा बैल बांधलेत, त्यांना मस्तपैकी हिरवा चारा कापून घातलेला आहे, त्यांचं मस्त खाण्याचं काम चालू आहे. बघा इकडे एक त्याला पण गवत घातले, हा मस्त दोडक्याचा वेल आहे. तर चला तर मित्रांनो आपण ही काडी घेऊयात आणि तिला तो चवारा जो आणलाय आपण तो शेतात लावायला तो बांधून घेऊयात आणि नंतर मग तो शेतात आपण लावणार आहोत मित्रांनो. बघा अशा पद्धतीने काडीला बांधून घेतलंय आणि तो आता जाऊन आपल्या भाताच्या वावरामध्ये उभा करायची आपल्याला. चला तर मित्रांनो जाऊयात आपण भाताच्या वावराकडे. तर हे आपण समोर पाहत आहात ना मित्रांनो, हे आहे आपण वरईचं क्षेत्र. आपण वरईचा पण लावणीचा व्हिडिओ लावला. हे बघा भरपूर सारा मस्त अशी वरईची काडी झाली, भारी असा फुटवा केलेला आहे आणि खूप सुंदर असं वरई झालं आपलं. हे आपलं भात, काय इंद्रायणी भात आहे मित्रांनो, दोरीत लावलो होतो आपण, भारी असा चुडामध्ये पण भात फुगलेला आहे आणि थोड्या दिवसात त्याला पोटऱ्यामध्ये निसवायला सुरुवात होईल. भरपूर माजले भात आहे बघा. या भातामध्ये आपण हा चवार लावलाय. तर मित्रांनो हा चवार आहे ना, प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये चवार लावत असतो. जिथे जिथे बैलांनी शेतीची मशागत केली जाते त्या त्या ठिकाणी गोठा असेल, शेत असेल आपलं, त्या शेतांमध्ये चवार लावलं जातं. पहिल्यापासूनच देवाला चवार लावलं जातं. या पोळ्याच्या दिवशी ह्या प्रत्येक गावामध्ये शेतकरी वर्ग या गोष्टी करत असतो, पोळ्याला चवार लावत असतो. एक याचा उद्देश म्हणजे शेतीचं पूजन केलं जातं, ज्या शेतीतून आपल्याला धान्य भेटत असतं. तर आपण गोंडा लावून झालं, आपण जाऊयात आपल्या पुढच्या शेताकडं. तर बघा मस्तपैकी शेत हिरवागार झालंय. हे खालच्या पण वावरामध्ये मस्तपैकी पाणी साचलेलं आहे. काही काही गवत जास्त झालं होतं त्याच्यामुळे तणनाशक पण मारलेलं आहे आपण, कारण खूप उंदरं लागतात भाताला आणि भाताची नुकसान करून टाकतात. तर चला तर जाऊया आपण पुढच्या शेताकडं.
चाईला पण मोहर यायला सुरुवात झाली. ह्या वावरात जरा पाणी कमी आहे, कारण हे खूप डोंगरावर आहे. ह्या लावणीच्या वेळेसच तुम्हाला दाखवलं होतं. आणि हे आहे आपलं खुरसणी, ज्या वावरामध्ये आपण पेरलं आहे त्याचं तो क्षेत्र आहे आपलं हे. या खुरसण्याची पण भाजी बनवतात खूप भारी. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितले असेल, आपला व्हिडिओ बघितला असेल मागे, त्याचा पण व्हिडिओ टाकला आपण एक. खूप सुंदर अशी भाजी तयार केली होती आपण. तर असं आपलं हे शेताकडचं निसर्गरम्य सुंदर असं वातावरण. हे बघा, बांधाच्या कडेला असलेले भारंगीचे झाडं, त्याला मस्तपैकी गोंडे आलेत, फुलं आलेत. त्याची पण भाजी बघितली आपण. हे फुलं कसले तुम्ही नक्की मित्रांनो कॉमेंटमध्ये सांगा. आम्ही त्यांना कळ लावीची फुलं बोलतो मित्रांनो. दिसायला खूप छान अशी फुलं, त्यांना कळ लावीची फुलं आम्ही बोलतोय. तर चला तर मित्रांनो, आता आपण जो आपला शेवटचा वावर आहे त्याला गोंडा लावायला जायचं आहे आपल्याला. त्याच्या बांधाला बघा मित्रांनो, देव तुरडा, तुरडा हे तुरडा वनस्पती, हिची पण भाजी बनवतात, पण आपल्याला रेसिपी काही माहीत नाही. आपण एकाच दिवशी रेसिपी माहीत करून याची पण भाजी बनवणार आहे मित्रांनो. तर त्याला खूप सुंदर छान अशी फुलं आलेत. ती पण अशी गुलाबी रंगाची फुलं, गडद गुलाबी रंग, खूपच भारी मित्रांनो. ह्या मागच्या पावसामध्ये ना या झाडांखालून भात काहीच ठेवलं नाही पूर्णपैकी, आणि हे रेताड आले वर वाहून, पूर्ण भात नाहीसं झाले मित्रांनो. असा होता मित्रांनो आजचा आपला सकाळचा मॉर्निंगचा व्हिडिओ बैलपोळ्याच्या दिवशीचा. तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओ पुढे बघा तुम्ही, पुढच्या भागामध्ये तुम्हाला आता बैलपोळ्याची आपल्याला तयारी करायची, कारण बैलपोळ्याचा खूप मोठा असा व्हिडिओ होणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ लवकर आपण अपलोड करतोय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे पण अशा शेतीला चवार लावण्याची पद्धत आहे का, आणि चवार कशापासून बनवतात तुमच्याकडे ते पण नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि पुन्हा एकदा व्हिडिओवरती नवीन असाल, आपण व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलपोळा त्याची तयारी करायची आपल्याला. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत चला.